श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, 5 नावे असलेल्या या मुली त्यांच्या सासरच्या घरात राज्य करण्यासाठी जन्माला येतात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा 4 नावे असलेल्या मुलींबद्दल सांगणार आहोत ज्या त्यांच्या सासरच्या घरात नेहमीच राज्य करतात. त्यांच्या नशिबात नेहमीच राजेशाही, सुख, संपत्ती आणि दर्जा असतो. तर 5 नावे असलेल्या त्या मुली कोणत्या आहेत, चला या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. परंतु त्यापूर्वी आपण काही महत्त्वाच्या वास्तुनियमांबद्दल जाणून घेऊया, जे भगवान श्रीकृष्णाने स्वतः युधिष्ठिरला सांगितले होते. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. परंतु त्यापूर्वी जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या स्वतःच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्कीच लिहा. हे आम्हाला प्रेरणा देते, जेणेकरून आम्ही तुम्हाला मदत करू शकू. आम्ही लोकांसाठी अधिक चांगले व्हिडिओ बनवू शकतो आणि तुम्ही तुमचे राशीचिन्ह कमेंट बॉक्समध्ये टाकावे, कारण आम्ही राशीचिन्हाशी संबंधित भाग्य देखील सांगतो आणि घरात सुरू असलेल्या समस्या त्वरित दूर करण्यासाठी सर्वात सोपा उपाय देखील सांगतो. म्हणून तुम्ही तुमचे राशीचिन्ह कमेंट बॉक्समध्ये टाकावे. ज्या घरात महिला या नियमांचे पालन करतात अशा घरात देवी लक्ष्मी नेहमीच वास करते आणि अशा घरात कुटुंबातील सदस्यांमध्ये सुख, शांती आणि प्रेम नेहमीच राहते. म्हणून तुम्ही वास्तुशास्त्राच्या या महत्त्वाच्या नियमांचे देखील पालन केले पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार घरात अधिक सकारात्मक ऊर्जा असणे आवश्यक आहे. श्रीकृष्ण म्हणतात की जिथे महिलांचा आदर केला जात नाही त्या कुटुंबाचा नाश होतो, त्या कुटुंबाला गरिबीचा सामना करावा लागतो, कारण अशा घरात देवी लक्ष्मी वास करते. हे क्षणभरही थांबत नाही. म्हणून भगवान श्रीकृष्णाने सांगितलेल्या महत्त्वाच्या वास्तुनियमांबद्दल जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्हाला ही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या स्वतःच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. यामुळे आम्हाला प्रेरणा मिळते, ज्यामुळे आम्ही तुमच्यासाठी आणखीन चांगले व्हिडिओ बनवू शकतो. आणि तुम्ही तुमची राशी देखील कमेंट बॉक्समध्ये टाकली पाहिजे, कारण आम्ही राशीशी संबंधित भाग्य देखील सांगतो आणि भाग्यातील समस्या त्वरित दूर करण्यासाठी सर्वात सोपा उपाय देखील सांगतो. म्हणून तुम्ही तुमची राशी कमेंट बॉक्समध्ये टाकली पाहिजे. मित्रांनो, सर्वप्रथम भगवान श्रीकृष्ण म्हणतात की या 5 गोष्टी प्रत्येक व्यक्तीच्या घरात असायला हव्यात. दूध, दही, तूप, गंगाजल आणि मध. ज्या घरात हे असते तिथे कोणत्याही प्रकारची वेदना होऊ नयेत. या गोष्टी सर्वात पवित्र मानल्या जातात.
दुसरे म्हणजे घरातील सर्व सदस्यांनी विशेषतः बडी एकादशीचे व्रत पाळले पाहिजे. या दिवशी घरात कोणतेही चुकीचे किंवा अशुभ काम करू नये. एकादशीचे व्रत सर्व व्रतांमध्ये सर्वोत्तम मानले जाते, म्हणून या दिवशी घराच्या शुद्धतेची विशेष काळजी घेतली पाहिजे. ज्या घरात महिला पूर्ण भक्तीने एकादशीचे व्रत करतात त्या घरात देवी लक्ष्मीचा कायमचा वास असतो. घरात शांती आणि समृद्धी राखण्यासाठी एकादशीचे व्रत करणे खूप फायदेशीर आहे. तिसरे म्हणजे घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक चिन्ह लावावे. स्वस्तिक चिन्ह खूप शुभ मानले जाते, कारण ते घराचे वाईट नजरेपासून संरक्षण करते. यासोबतच ते घरात नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट शक्ती प्रवेश करण्यापासून रोखते. स्वस्तिक चिन्ह लावल्याने घरात आनंद, शांती आणि सकारात्मक वातावरण राहते. चौथे म्हणजे देवी लक्ष्मीचे आगमन संध्याकाळी होते, म्हणून यावेळी घराचे मुख्य दार आणि खिडक्या उघड्या ठेवाव्यात. घराच्या खिडक्या आणि दरवाजे दररोज संध्याकाळी 5 मिनिटे जरी उघडले असले तरी ते शुभ मानले जाते. यासोबतच घराच्या मुख्य दारावर तुपाचा दिवा लावावा. दिवा लावताना त्याखाली काही अखंड तांदूळ ठेवावे हे लक्षात ठेवा. संध्याकाळी घराच्या अंगणात थोडे पाणी शिंपडून आणि रांगोळी काढल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. रांगोळीद्वारे देवी लक्ष्मीचे स्वागत केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. सकाळी किंवा संध्याकाळी घराच्या मुख्य दारावर रांगोळी काढायला विसरू नका. ती शुभ आणि शुभ मानली जाते. पाचवे म्हणजे आठवड्यातून एकदा घरात मीठ शिंपडा. पाण्याने फरशी पुसणे हा एक अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय आहे, जो घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक बनवतो. मिठामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता असते, म्हणून मीठ वापरल्याने घरात असलेल्या सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जातात. मिठाच्या पाण्याने फरशी पुसल्याने घरातील वातावरण हलके आणि आल्हाददायक वाटते, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांच्या मनाला शांती मिळते. मिठाचा वापर केवळ घराच्या शुद्धीकरणासाठीच नाही तर शरीराच्या शुद्धीकरणासाठी देखील करता येतो. आंघोळ करताना पाण्यात थोडे मीठ टाकल्यास ते शरीरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकते. मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्याने मन आणि शरीर दोन्ही ताजेतवाने होते. हा उपाय केवळ शारीरिकच नाही तर मानसिक शांती देखील प्रदान करतो. अशा प्रकारे योग्य पद्धतीने मीठ वापरून तुम्ही तुमचे घर आणि स्वतःला शुद्ध करू शकता. तुम्ही पवित्रता आणि सकारात्मक विचार राखू शकता. हा उपाय इतका सोपा आहे की प्रत्येकजण तो सहजपणे आपल्या दैनंदिन दिनचर्येत समाविष्ट करू शकतो.
सहावे म्हणजे मुंग्यांना दररोज साखर मिसळलेले पीठ खायला देणे. हा एक अतिशय शुभ आणि सोपा उपाय मानला जातो. हा एक अतिशय शुभ आणि सोपा उपाय मानला जातो. यामुळे मुंग्यांना अन्न मिळते असे नाही, तर आपल्या जीवनाशी आणि कुंडली दोषाशी संबंधित अनेक समस्या कमी होण्यास मदत होते. मुंग्या मेहनती आणि शिस्तबद्ध प्राणी आहे आणि त्यांना खायला दिल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. मुंग्यांना साखर मिसळलेले पीठ खायला दिल्याने व्यक्तीच्या कुंडलीत असलेले ग्रहदोष शांत होतात. शनी, राहू आणि केतूचे दोष कमी करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. जेव्हा तुम्ही मुंग्यांना हे मिश्रण खाऊ घालता तेव्हा ते तुमच्या जीवनातील अडथळे आणि अडचणी दूर करण्यास मदत करते. ते तुमचे कर्म देखील शुद्ध करते. यामुळे जीवनात आनंद, समृद्धी आणि शांती येते. शिवाय ही प्रथा करुणा आणि सेवा शिकवते. जेव्हा तुम्ही लहान मुंग्यांना अन्न देता तेव्हा ते केवळ त्यांच्यासाठीच नाही तर तुमच्यासाठी देखील एक सकारात्मक ऊर्जा कार्य बनवते. ते मनाला शांती देते आणि घरात शांती आणि शांती राखते. दररोज ही सवय अंगीकारल्याने तुमचे भाग्य तर सुधारेलच, पण तुमच्या सभोवतालचे वातावरणही सकारात्मक ऊर्जेने भरेल. सातवे, कुटुंब देवता आणि कुलदेवीची पूजा करणे आपल्या जीवनात विशेष महत्त्व आहे. त्यांच्याबद्दल आदर आणि आदर राखणे हे केवळ आपल्या कर्तव्याचा एक भाग नाही, तर घरात आनंद, शांती आणि समृद्धी राखण्याचा एक महत्त्वाचा मार्ग देखील आहे. त्यांच्या दिवशी तुमच्या कुटुंब देवता आणि कुलदेवतेच्या नावाने दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे कुटुंबदेवता प्रसन्न होते आणि हे तुमच्या कुटुंबाला आशीर्वादित ठेवते. उदाहरणार्थ, जर तुमचे कुटुंबाचे देव महादेव असतील तर सोमवार हा दिवस महादेवाला समर्पित असतो. अशा परिस्थितीत दर सोमवारी तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर महादेवाच्या नावाने दिवा लावा. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावू शकता. दिवा लावताना भगवान महादेवाचे ध्यान करा आणि त्यांच्या कुटुंबाच्या सुखसमृद्धी आणि सुरक्षिततेसाठी प्रार्थना करा. हा छोटासा उपाय तुमच्या घरावर महादेवाचे विशेष आशीर्वाद ठेवतो आणि तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या जीवनात सकारात्मक बदल आणतो. त्याचप्रमाणे तुमच्या कुटुंबातील देवतेसाठी किंवा कुटुंबातील देवतेसाठी त्यांच्या खास दिवशी दिवा लावण्याची सवय लावा. यामुळे तुमचे आध्यात्मिक संबंध मजबूत होतातच, शिवाय घरात सकारात्मक ऊर्जा देखील पसरते. कुटुंबातील देवता आणि कुटुंबातील देवतेबद्दल आदर आणि नियमित पूजा केल्याने ते आपल्या जीवनात येतात. ही समस्या दूर करते आणि कुटुंबावर त्यांचे आशीर्वाद ठेवते. हा उपाय सोपा आहे, पण त्यांचे फायदे प्रचंड आहेत. हे नियमितपणे केल्याने घराचे वातावरण शांत आणि शुद्ध राहते. कुटुंबातील सर्व सदस्यांसाठीही हे शुभ आहे.
कुलदेवी आणि कुलदेवतेच्या आशीर्वादाने जीवनातील अडथळे दूर होतात आणि घरात सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्य वास करते. घराच्या स्वयंपाकघरातील वास्तू शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण असणे खूप महत्त्वाचे आहे, कारण येथूनच संपूर्ण कुटुंबाचे आरोग्य, आनंद आणि समृद्धी सुरू होते. दररोज स्वयंपाकघरात पाण्याने भरलेले भांडे ठेवणे आणि सकाळी हे पाणी झाडांवर ओतणे हा एक सोपा आणि प्रभावी उपाय आहे, जो घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर करण्यास मदत करतो. या उपायामुळे केवळ वास्तुदोषच नाहीसे होतात, हे वनस्पती आणि झाडांच्या आरोग्यासाठी जीवनदायी ऊर्जा देखील प्रदान करते. जेव्हा तुम्ही सकाळी हे पाणी झाडांवर ओतता तेव्हा ते तुमच्या दैनंदिन दिनचर्येत सकारात्मक सुरुवात करते. हे केवळ घराचे वातावरण शुद्ध आणि शांत करते, परंतु तुमच्या मनाला शांती आणि विश्रांती देखील देते. स्वयंपाकघरातील एका भांड्यात ठेवलेले पाणी घरात असलेली नकारात्मकता शोषून घेते आणि तिचे सकारात्मक ऊर्जेमध्ये रूपांतर करते. जर तुम्ही सकाळी झाडांवर हे पाणी ओतताना तुमच्या मनात देवाचे स्मरण केले आणि तुमच्या घरात शांती आणि आनंदासाठी प्रार्थना केली तर त्याचा प्रभाव आणखीन वाढतो. हा उपाय घरात समृद्धी आणि शांती आणण्याचा एक नैसर्गिक आणि आध्यात्मिक मार्ग आहे. याशिवाय हे छोटेसे पाऊल पर्यावरणाप्रती तुमची जबाबदारी देखील दर्शवते. झाडांना पाणी देऊन तुम्ही केवळ त्याचे शोषण करत नाही, तर ते आपल्याला आरोग्य तर देतातच, पण निसर्गाशीही आपले संतुलन राखतात. अशा प्रकारे स्वयंपाकघरातील पाण्याचा हा सोपा उपाय तुमच्या जीवनात अनेक पातळ्यांवर सकारात्मक बदल आणू शकतो. ही सवय नियमितपणे अंगीकारल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह राहतो आणि सर्व प्रकारचे वास्तुदोष हळूहळू दूर होतात. दहावे म्हणजे कोणत्याही विशेष सणाच्या किंवा शुभप्रसंगी घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करणारे आणि आनंद आणि समृद्धी पसरवणारे असे उपाय करणे खूप फायदेशीर आहे. असाच एक सोपा आणि प्रभावी उपाय म्हणजे काळे तीळ. हे करण्यासाठी काळे तीळ घ्या आणि ते तुमच्या मुठीत भरल्यानंतर त्यावर तीनदा फुंकून घ्या. हे करताना मनात देवाचे ध्यान करा आणि तुमच्या घरातील सर्व प्रकारची नकारात्मकता दूर करण्यासाठी प्रार्थना करा. यानंतर हे काळे तीळ तुमच्या घराच्या छतावर किंवा अशा ठिकाणी फेकून द्या. त्यांना अशा ठिकाणी ठेवा जिथे पक्षी त्यांना खाऊ शकतील. हा उपाय घरात असलेली नकारात्मकता दूर करतो आणि घराचे कोणत्याही प्रकारच्या वाईट नजरेपासून रक्षण करतो. जर तुमच्या कुटुंबावर कोणाची वाईट नजर असेल तर ते दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. यासोबतच ते तुमच्या शत्रूचा वाईट प्रभाव देखील निष्प्रभ करते, जेणेकरून ते तुमचे नुकसान करू शकणार नाही. काळ्या तिळाला धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व देखील आहे.
असे मानले जाते की काळे तीळ भगवान विष्णूच्या मातीपासून उत्पन्न झाला आहे, म्हणून तीळ खूप पवित्र आणि शक्तिशाली मानले जाते. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आणि सकारात्मक आणण्यासाठी याचा वापर केला जातो. श्रीकृष्णाने असेही म्हटले आहे की दारात येणाऱ्या गाय आणि कुत्र्याला भाकरी खाऊ घालणे खूप शुभ आहे. यामुळे केवळ आपल्या आध्यात्मिक प्रगतीतच मदत होत नाही, तर प्राणी आणि पक्ष्यांची सेवा करून आपल्याला पुण्य मिळते. घराच्या छतावर आणि बाल्कनीत प्राणी आणि पक्ष्यांसाठी पाणी आणि अन्न ठेवणे ही देखील एक चांगली सवय आहे. यामुळे आपल्या घराचे वातावरण सकारात्मक आणि शांत होतेच, शिवाय निसर्ग आणि प्राण्यांप्रती असलेली आपली जबाबदारी पार पाडण्याची संधी देखील मिळते. असे छोटे आणि सोपे उपाय आपल्या जीवनात मोठा बदल घडवून आणू शकतात. ते आपल्या घराला नकारात्मकतेपासून मुक्त करतातच, शिवाय आनंद आणि समृद्धीचा मार्गही उघडतात. हे उपाय करून तुम्ही तुमचे घर असे बनवू शकता जिथे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह नेहमीच राहतो. चला मित्रांनो, आता जाणून घ्या की ती 4 नावे कोणती आहेत जी जर कोणत्याही महिलेकडे असतील तर ती तिच्या सासरच्या लोकांवर राज्य करते. मित्रांनो, लग्नानंतर जेव्हा जेव्हा मुलगी तिच्या सासरच्या घरी जाते तेव्हा तिला अनेक प्रकारचे नियम आणि फायदे पाळावे लागतात. सासरच्या घरातील लोकांनुसार स्वतःला जुळवून घ्यावे लागते. प्रत्येक घराची जीवनशैली आणि त्यात राहणाऱ्या लोकांचा विचार पूर्णपणे वेगळा असतो. अशा परिस्थितीत जेव्हा एखादी मुलगी इतक्या लोकांमध्ये सून म्हणून येते तेव्हा तिला तिच्या स्वतःच्या घराच्या वातावरणानुसार स्वतःला जुळवून घ्यावे लागते. तथापि सर्व मुली असे करत नाहीत, तर काही मुली इतक्या तज्ज्ञ असतात की सासरच्या घरी गेल्यानंतर त्या इतर सर्वांची जीवनशैली बदलतात आणि स्वतःहून घर चालवतात. मित्रांनो, सासरच्या घरी गेल्यानंतर सर्व काही हातात घेणे ही देखील एक कला आहे जी प्रत्येकाकडे नसते. अशा परिस्थितीत आज या व्हिडिओद्वारे आम्ही तुम्हाला अशा 5 मुलींबद्दल सांगणार आहोत ज्या त्यांच्या सासरच्या घरावर राज्य करण्यासाठी ओळखल्या जातात. मित्रांनो, या मुलींमध्ये काही खास गुण आहेत ज्यामुळे त्या फक्त त्यांच्या सासरच्या घरात राज्य करतात आणि त्या त्यांच्या कौशल्यामुळे घर चालवतात. ती खूप चांगल्या प्रकारे गोष्टी हाताळतात. नंबर 1, पी नावाच्या मुली त्यांच्या व्यक्तिमत्वासाठी आणि हुशारीसाठी ओळखल्या जातात. त्यांना इतरांना कसे जिंकायचे आणि त्यांचे म्हणणे कसे पटवून द्यायचे हे खूप चांगले माहीत असते. त्यांना इतरांना कसे जिंकायचे आणि त्यांचे म्हणणे कसे पटवून द्यायचे हे खूप चांगले माहीत असते. तिच्या गोड बोलण्याने आणि वागण्याने कोणीही प्रभावित होत नाही.
जेव्हा ती तिच्या सासरच्या घरी जाते तेव्हा ती तिच्या शब्दांनी आणि आकर्षण व्यक्तिमत्वाने तिथल्या लोकांना अशा प्रकारे जिंकते की सर्वजण तिचे कौतुक करतात. तिची ही कला तिला तिच्या सासरच्या घरात सर्वात प्रिय बनवते. तिथले लोक तिच्या विरोधात जाण्याचा विचारही करू शकत नाहीत. तिच्या बुद्धिमत्तेने आणि हुशारीने ती तिच्या सासरच्या घरात सर्वांना आनंदी ठेवते आणि सहजपणे तिचे स्थान बनवते. यामुळे ती तिच्या सासरच्या घरात संपूर्ण कुटुंबाची आवडती बनते आणि तिथे राज्य करते. नंबर 2, एम नावाच्या मुलींची चर्चा. ती वेगळी आहे. ती तिच्या बुद्धिमत्तेने आणि हुशारीने इतरांचे मन आणि विचार सहजपणे बदलू शकते. तिच्याबद्दल सर्वात खास गोष्ट म्हणजे ती तिच्या सासरच्या घरी जाऊन तिथल्या लोकांशी स्वतःला जुळवून घेण्याऐवजी तिथल्या लोकांना स्वतःसारखे बनवते. तिला नवीन बदल आवडतात आणि ती तिच्याभोवती एक नवीन ऊर्जा आणि सकारात्मकता पसरवते. ती इतकी हुशार आहे की तिचे सासरचे लोक तिच्या कल्पना आणि पद्धती स्वीकारू लागतात. यामुळे ती तिच्या सासरच्या घरात एक वेगळी ओळख निर्माण करते आणि तिथले वातावरण स्वतःच्या पद्धतीने बदलते. तिच्या या वैशिष्ट्यांमुळे तिला तिच्या सासरच्या घरात खूप प्रेम आणि आदर मिळतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.